नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, grape master या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार द्राक्षाचं उत्पादन कसं घ्यायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागील वर्षी तुम्ही बघितलं असेल की लोकलचे द्राक्ष 15 ते 20 रुपये तर एक्सपोर्टचे द्राक्ष 35 ते 40 रुपये एवढ्या निच्चांकी भावानं शेतकरी बांधवांना विकावं लागले. याच्यामुळं शेतकऱ्याचं संपूर्णपणे आर्थिक गणित कोलमडलेलं आहे. याला कारण म्हणजे मागच्या वर्षी आपला घसरलेला द्राक्षाचा दर्जा. हा दर्जा का घसरला याच्याकडे जर आपण बघितलं तर मागच्या वर्षी एप्रिल छाटणीच्या वेळेस आमच्या शेतकरी बांधवांना असलेला पाण्याचा ताण यामुळे काडीमध्ये अन्नसाठा तयार झाला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ऑक्टोबर छाटणीनंतर जास्त काळ लांबलेली थंडी यामुळे वेल डॉर्मन्सीमध्ये गेले, अपटेक चांगल्या प्रकारे झाला नाही, त्यामुळं साईज झाले नाही आणि साईज झाली नाही त्यामुळं आमच्या बागायतदारांनी शिप्यू आणि डायमोरचा अतिरेकी वापर केला. त्यामुळं पुन्हा एकदा काय झालं की साखर लेट झाली, माल काढणीला जास्त दिवस लागले आणि तसेच सुरुवातीचा द्राक्षाला 90 ते 100 रुपये भाव असल्यामुळं 80% शेतकरी बांधवांनी पेपर रॅपिंग केले. त्यामुळे पेपरमधला माल हा हिरवट ग्लॉसी राहिला. अशा मालाला लोकलच्या मार्केटमध्ये व्यापारी वर्गाकडनं उठाव राहिला नाही, त्यामुळे रेट खाली पडण्यात आले. तसेच कळवण, सटाणा, चांदवड, मालेगाव आणि नाशिकचा इतरत्र भागामध्ये मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्षाच्या लागवडी झाल्या, त्यामुळे सुद्धा मोठ्या बंपर प्रोडक्शन मार्केटमध्ये आलं. ही सुद्धा एक गोष्ट रेट खाली कोसळण्यात झाली आहे. तर अशा पद्धतीनं हे दर्जेदार द्राक्षाचं उत्पादन जर घ्यायचं असेल, ह्या वर्षी जो अडचणी आल्या ते जर टाळायच्या असतील तर आपल्याला काही गोष्टींवरती लक्ष केंद्रित करावं लागेल, काम करावं लागेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे मल्चिंग. उन्हाळ्यामध्ये आज चिपट आणि गवताची मल्चिंग करणं खूप आवश्यक आहे. मल्चिंग म्हणजे हा द्राक्ष बागेचा एअर कूलर आहे, AC आहे. उन्हाळ्यामध्ये मल्चिंग तसेच पावसाळ्यामध्ये हिरवळीचं खत, त्यासाठी ताग, ह्यांच्या बाजरी, मका, मुळा आणि बीट याचा वापर करायचा आहे. प्लस आपल्याला हे कापून वरंब्यावरती त्याची मल्चिंग करायचं आहे. तिसरा मुद्दा आहे रोग कीड नियंत्रणासाठी प्रिव्हेंटिव्ह थेरीचा वापर. Prevention is better than cure. त्या पद्धतीने आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा कमीत कमी वापर, कॉन्टॅक्ट औषधांचा जास्तीत जास्त वापर, म्हणजेच कॉपर, M45, Bordeaux, साल्टा फॉस्फोनिक यांचा वापर वाढवायचा आहे. तर आपण कमीत कमी खर्चात चांगल्या प्रकारे रोगाचं नियंत्रण करू शकू. कीड नियंत्रणासाठी दशपर्णी आगचा वापर, येलो स्टिकी ट्रॅपचा वापर, व्हर्टिब्युएरिया मेट्रायझम ह्या बायोलॉजिकल कंट्रोल एजंटचा वापर, तसेच मिक्स क्रॉपिंग पॅटर्न, सुसायडल क्रॉपची लागवड म्हणजे चवळी आणि मका, मोहरी, घास याचा सुद्धा वापर आपल्या बागेच्या अवतीभोवती जर केला तर नक्कीच परभक्षी कीटकांची संख्या वाढून मुख्य किडी नॅचरली कंट्रोलमध्ये येण्यास मदत होणार आहे. पाणी व खत नियोजन हा द्राक्ष शेतीचा पाया आहे. यासाठी जवळजवळ 40% आपला द्राक्षाचा दर्जा ह्या इरिगेशन मॅनेजमेंट आणि फर्टिगेशन याच्यावरती अवलंबून आहे. त्यासाठी मुळांचा चांगला विस्तार होण्यासाठी आपल्याला वन बाय एक ड्रिपची नळी आणि दोन गल्ल्यांच्या मध्ये एक ड्रिपची नळी टाकावं लागणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुळींची पाणी पसरणार आहे, जास्तीत जास्त मुळी तयार होणार आहे आणि जास्त मुळीकडनं जास्त प्रमाणात अपटेक होऊन झाड सशक्त होणार आहे आणि ताकदवान होणार आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांना डबल ड्रिप टाकायची खर्च करायची ताकद नसेल तर त्यांनी कृपा करून दोन गल्लीमध्ये नागरतास टाकून नागरतास जमिनीच्या प्रकारानुसार फ्लड इरिगेशन मोकळं पाणी देणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे कॅनोपी नियोजन. सूर्यप्रकाश आणि हवेचा समतोल आपल्या बागेमध्ये राहिला पाहिजे. सर्व पानं हे सूर्यप्रकाशात आली पाहिजे. यासाठी जास्तीत जास्त तारही आपल्या मंडप असेल किंवा वायामध्ये टाकायला पाहिजे. कुठेही असं तारा काड्या लोंबकळायला नको. काड्या लोंबकळल्या तर तो सूर्यप्रकाशामध्ये पानं कमी येतात आणि अन्न निर्मिती कमी होती. तर कॅनोपी नियोजनासाठी तारा आणि सूर्यप्रकाश, हवा कशी खेळती राहील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. नंतर स्लरीद्वारे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर केला पाहिजे. तसेच स्लरीद्वारे DAP, 24-24, SOP या रासायनिक खतांचा जर तुम्ही स्लरीद्वारे वापर केला तर कार्यक्षमपणे त्याचा वेलीला उपयोगी पडतील आणि खर्चामध्ये सुद्धा आपली बचत होणार आहे. शिपिओ आणि डायमोरचा वापर अतिशय काळजीपूर्वक करायचा आहे, कारण ह्या वर्षीच्या मेजर समस्या ह्या अतिरिक्त हार्मोन्समुळे झालेल्या आहे. तर इथून पुढं आपल्याला कमीत कमी आवश्यक तेवढाच वापर करायचा आहे. रेसिड्यू मॅनेजमेंट, द्राक्ष शेतीमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी रेसिड्यू मॅनेजमेंट हा फार कळीचा मुद्दा आहे. इथे आपल्याला 5-4 डिटेक्शन कसे येतील, 3-4 डिटेक्शन कसे येतील या पद्धतीने आपण जर काम केलं तर नक्कीच आपल्याला जास्तीत जास्त प्रीमियम रेट सुपर मार्केटकडून आपल्याला मिळणार आहे. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योग्य तिथे खर्च करणे, अनावश्यक खर्च टाळायचा आहे. कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार उत्पन्न येईल कसं येईल याकडे सगळ्या द्राक्ष बागायतदारांनी लक्ष द्यायचे. तुम्ही सर्व द्राक्ष बागायतदार अभ्यासू आहात, कष्टाळू आहात, तरुण आहात. तुम्ही जर या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव आपल्या द्राक्ष शेतीमध्ये केला तर दर्जेदार, गोड, रसदार द्राक्ष तुम्ही तयार कराल आणि पुन्हा एकदा नाशिकची द्राक्षांचा दबदबा सर्वत्र एक्सपोर्ट असेल किंवा लोकल असेल निर्माण करणार, यात मला शंका नाही. पुढील सीझनसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.